नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फुलंब्री तालुक्यामध्ये कान्हेगाव या गावामध्ये आलेलो आहोत. आपले आपले जुने शेतकरी मित्र नारायण भुजंगले आणि संतोष भुजंगले आज आपण यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आज पीक पाहणी वगैरे केली. बऱ्याच दिवसापासून नारायण भुजंगले, आपले शेतीमित्र रामदास भुजंगले, त्याच्यानंतर संतोष भुजंगले यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या शेतात या, कारण ते आपलं चार पाच वर्षापासून जवळजवळ आलेसाठी आपलं तंत्रज्ञान वापरताय. त्यांना आले उत्पादनामध्ये खूप फायदा झाला. त्यानंतर म्हणलं आज ह्या भागात येल होतो, तर मग आज त्यांच्या शेतामध्ये आलो होतो. चांगल्या पद्धतीनं अशी शेती करतात ते. आल्यामध्ये त्यांनासुद्धा आता चार पाच वर्षापूर्वीचा चांगल्या प्रकारे अनुभव होऊन गेला. त्यानंतर ते सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शनसुद्धा घेतात आणि दरवर्षी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतात. त्यांच्या शेतामध्ये पाहिल्यानंतर त्यांनी शेणखत वगैरे इतर पिकांसाठी कापूस वगैरे म्हणजे जे आहे जैविकवर त्यांचा चांगला भर आहे, ऑर्गॅनिक शेतीवर त्यांचा भर आहे आणि रासायनिक शेती कमी करतात. त्यामुळं काय होतं, उत्पादन आणि मालाची क्वालिटीसुद्धा चांगली निघते. दरवर्षीसुद्धा ते सांगतात की आमचा ॲव्हरेज शंभर दीडशे क्विंटल एकरी या पद्धतीनं आमचे ॲव्हरेज निघतात. त्यांचे सत्यम ॲग्रोचे जे रिझल्ट घेतात त्याचेसुद्धा ते त्यांचे अनुभव सांगतात. तर आज त्यांच्या योगायोग झाला की आज आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत आणि आज आम्ही पूर्ण क्षेत्राला चक्कर मारल्यानंतर एका ठिकाणी बसलो होतो. म्हणलं आपल्या शेतामध्ये तुम्हाला अनुभव काय काय आले, सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं, आमच्या बाकी शेतकऱ्यांना पण माहिती होऊ द्या, त्यासाठी आम्ही आता बसलेलो आहोत. आणि जे त्यांचे मनोगत आहे त्यांना काय फायदा झाला बा शेतात आपलं तंत्रज्ञान वापरून, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपले आपल्यासोबत नारायण भुजंगले आहेत. आता त्यांचं दुकान पण झालेलं आहे, कृषी सेवा केंद्र कानेगावमध्ये श्रावणी कृषी सेवा केंद्र म्हणून त्यांचं दुकान पण आहे आणि आपले सत्यम ॲग्रोचे पण ते शेतकरी आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचं मनोगत. नमस्कार नारायण भाऊ, सत्यम ॲग्रोविषयी तुम्हाला तीन चार वर्षापासून तुम्ही मार्गदर्शन घेत आहे, फायदा काय काय झाला एवढे दोन शब्द आमच्या शेतकऱ्यांना सांगावा.
नमस्कार. सत सत्यम ॲग्रोपासून आपण जे प्रोडक्ट वापरतो, समजा सुरुवातीला आपलं प्रायमो, पहिले ब्लॅक गोल्ड वापरत होतो. त्या प्रायमो आणि ब्लॅक गोल्डपासून उतार सु सुंदरपैकी उतार होत होता. आणि जर अद्रकीचा चांगला उतार जर झाला तर पुढं आपल्याला पुढचं नियोजन करण्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. उतार जर व्यवस्थित नाही झाला तर पुढं आपलं आवरेजमध्ये बी घट येते. त्याच्यामुळे मग प्रायमो आणि ब्लॅक गोल्ड वापरल्यामुळे उतार चांगला होतो. पुढली ट्रीटमेंट पण आपण सत्यम ॲग्रोचीच घेतलेली होती. त्यामुळे मला एक पन्नास गुंठ्यामध्ये एकशे नव्वद क्विंटल अद्रक झाली होती.
अच्छा, मागच्या वर्षी पन्नास गुंठे होती का आपली क्षेत्र?
पन्नास गुंठ्यामध्ये पण एकशे नव्वद झाले.
एकशे नव्वद क्विंटल, चांगला ॲव्हरेज काढलं तुम्ही. आज पण जर पाहिलं ना तर आपलं उतार वगैरे खूप छान आहे. पंचवीस दिवसामध्ये अजून लोकांचे नॉर्मल कोंब निघताय आणि यावर्षी प्रॉब्लेम इतके आहे शेतकऱ्यांना का जागीच कोंब निघताय आणि जागीच पाला फेकते अद्रक. तर बऱ्याच जणांच्या अडचणी आहेत. त्या शेतकऱ्यांना ज्यांना माहिती आहे ते काय करताय, उतार कमी होतोय ना लगेच प्रायमो घेऊन येतात, सत्यम ॲग्रोवर येतात, प्रायमो गोड घेतात आणि लगेच ब्लॅक गोल्ड घेतात, ते सोडून देतात, त्यांचा उतार लवकर होऊन जातो. पण बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं ते प्रॉब्लेम लक्षात येत नाही आणि काय सोडल्यानं त्याचा फायदा होणार आहे हे सुद्धा माहिती नाही. आजही शेतकरी काय करतात, अद्रकीची ट्रीटमेंट आपण उगल्यानंतर करू बा, पण आपली ट्रीटमेंट या आलं लागवड झाल्यानंतर आठव्या दिवशीच चालू होती. त्यामुळे आपले जिथं प्लॉट राहतील ते जे आहे बाकी शेतकऱ्यांपेक्षा आपला अवतार लवकर झालेला राहतो. आणि आल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे एक दिवस जरी लागवडीचा उशीर झाला तरी सुद्धा उत्पादनामध्ये फरक पडतो.
फरक पडतो.
आणि आपण जर आठ दिवस अगोदर पुढे चालतोय म्हणजे काहीतरी आपण शिल्लक मालच बनणार आहे आपला, असा आपला फायदा होत राहतो. आणि आपले जे शेतकरी आहे ज्यांनी अनुभव घेतला त्यांना तो फायदा दिसून आलेला आहे. आता आपले संतोष भुजंगले त्यांनी त्यांना सत्यम ॲग्रोविषयी काय वाटतं, त्यांचं मनोगत काय आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. संतोष नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संतोष विठ्ठल जंगले. सत्यम ॲग्रोचे शेट आले ते, त्यांनी आम <clears throat> खूप दिवसापासून मार्गदर्शन करतात आम्हाला ते. त्यांचे प्रोडक्ट वापरतो आम्ही. आम्हाला त्यांचा अनुभव खूप आलेला आहे. आता व्हिजिट द्या देण्यासाठी आले ते, आपला प्लॉट बघितला त्यांनी, ते प्रायमो सोडलं, ते कोम युरियल कोट मोठं, पण त्यांनी अजून त्याला मार्गदर्शन के सांगितलं आम्हाला त्यांनी. त्याची बेड छो छोटे तर मोठे पाहिजे बा ब्लेड, बे नंतर ती माती काढायची नाही, असं त्यांनी मार्गदर्शन सांगितलं आम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद संतोष भाऊ. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे जे शेतकऱ्यांचे अनुभव आहे, मनोगत आपण आपल्या शेतकऱ्यांसमोर माहिती हो त्यासाठी आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आणि आपल्या शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी आलं आहे त्यांना मी सांगू इच्छितो की जे शेतकरी आहे तिथं जर आपल्याला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण काय करायचं, मीटिंगचं नियोजन करायचं आहे. त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू, शेती शेतीशाळा घेऊ. म्हणजे आलं उत्पादनामध्ये जे घट होते आपले उत्पादनामध्ये कुठं कुठं घट होते आणि कशामुळे आपलं नुकसान होतंय ते शेतकऱ्यांना आपल्याला जाणीव करून द्यायची, जेणेकरून हा वर्ष सुद्धा आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. आता सुरुवातीला हे तीन वर्षापासून यायचे तर दोन चार शेतकरी या गावामधून यायचे आणि गावातले लोक म्हणायचे कन्नडला काय बा आणि तुम्ही तिकडे जातात. पण नंतर ह्यांना लक्षात आलं का कन्नडला गेल्यानंतर आमचा काय फायदा होतो ते आम्हालाच माहिती आहे म्हणे. पण कालांतराने ते बाकी शेतकरी पाहायला लागले चांगल्या पद्धतीने शेती करता, त्यांचे उत्पन्न का बरं जास्त आहे, ते लक्षात आल्यानंतर त्यांना सुद्धा महत्त्व वाटलं की सत्यम सत्यम ॲग्रोवर गेल्यावर खरंच फायदा आहे. तर अशा गोष्टी असत्या मित्रांनो, वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव असतात. आपलं काम सुद्धा जे आहे आले क्षेत्रामध्ये जवळजवळ पंधरा वर्ष आपल्याला आता पूर्ण होतील. दोन हजार अकरापासून आपण या शेती क्षेत्रामध्ये आहोत. रात्रंदिवस जी मेहनत आहे आपली ह्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे अनुभव पण चांगला आहे मित्रांनो. माझी एकच इच्छा आहे की हा अनुभवाचा फायदा आहे ते आपल्या शेतकऱ्यांना हो आणि जे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू, आतापर्यंतचा जो अनुभव आहे मित्रांनो, मागील जो काळाचा सुद्धा आहे, आज जो दोन हजार अकरापासून जो शेतकरी आपल्यासोबत आहे तोच आज दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा तो शेतकरी आपल्यासोबत आहे. त्यामुळं आणि कारण एकच आहे, शेतकऱ्यांना आपण चांगलं मार्गदर्शन करतो, शेतकऱ्यांचा फायदा होतो, त्यामुळं शेतकरी आपल्याला सोडत नाही. तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी येतील तर आपण काय करायचं, मार्गदर्शन आपले जे सोशल माध्यम आहे सत्यम ॲग्रो कन्नड ऑफिशियल जो पेज आहे इंस्टाग्रामवरती आहे, आपलं यूट्यूब चॅनल आहे सत्यम ॲग्रो कन्नड, फेसबुकवर सुद्धा आपण आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा आपण माहिती देतो आणि त्याबरोबरच आपलं ग्राहक सेवा नंबरसुद्धा आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा नव्वद नव्वद एकतीस हा ग्राहक सेवा नंबर आहे. कोणालाही आल्याविषयी इतर पिकांविषयी माहिती पाहिजे असेल तर आपल्या सत्यम ॲग्रोला संपर्क करा. धन्यवाद.